कुपवाडचे ग्रामदैवत हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या हजरत लाडले मशायक यांचा सहाशे नव्वदवा उरूस मंगळवार दहा फेब्रुवारीपासून सुरू झाला. फेब्रुवारी नऊ फेब्रुवारी रोजी बडे पीरसाहेब यांचा उरूस आहे. दहा फेब्रुवारी रोजी मुख्य उरूस धार्मिक विधीसह साजरा होत आहे. सायंकाळी मिरजेच्या शहानवाज यांच्या कव्वालीचा कार्यक्रम पार पडला. कुपवाड पंचक्रोशीतील हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या सुफी संत हजरत लाडले मशायक यांचा उरूस भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा होत आहे. अठरा फेब्रुवारी गावदिवांच्या विधीने उरुसाची सांगता होणार आहे. उरुसाच्या निमित्ताने पाळणे उभारण्यात आलेत. खेळण्याचे स्टॉल, खाद्यपदार्थांच्या हातगाड्या, मिठाईची दुकाने थाटण्यात आली आहेत. मंगळवारी दर्ग्यास गलेफ अर्पण करण्यात आला. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटकातून दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात दाखल होतात. उरुसाचे संयोजन दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर, पंच कमिटीचे सदस्य शहानूर मुजावर, रफिक मुजावर, निहाल मुजावर, नियाज मुजावर, ईसा अली मुजावर, सद्दाम मुजावर, झाकीर मुजावर, नासिर मुजावर, साहिल मुजावर, इर्शाद मुजावर आणि मुजावर समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. बुधवारी रात्री बेळगावचे प्रसिद्ध कव्वाल अतिश मुराद यांच्या भव्य कव्वालीचा कार्यक्रम होणार आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. हमारे कुपवाड़ गांव का उर्स हर साल के मुताबिक इन साल भी मनाया जा रहा है. इस उर्स के लिए महाराष्ट्र के और कर्नाटक स्टेट के और दूसरे स्टेट के भी कुछ लोग यहाँ लाडले मशाइख रहमतुल्लाह अलैह का ज़ियारत करने के लिए आते हैं और इस उर्स के अंदर दूर दराज से आए हुए मेहमान, उन लोग जो है यहाँ आकर के ज़ियारत लेते हैं, ज़ियारत का लाभ लेते हैं. और उसी तरह से खेलों के खेला क्या अपना खिलौने की दुकानें वगैरह यहाँ पर आए हुए, मिठाइयों की दुकानें आई हैं और इन सब का लाभ जो है आए हुए सभी मेहमान उसका लाभ उठाते रहते हैं. और ये हिंदू मुस्लिम समाज के सभी लोग आ, वो उर्स का लाभ लेते हैं और उसकी ज़ियारत वगैरह करते.
नमस्कार. कुपवाडचे ग्रामदैवत हजरत लाडले मशायक अल्लाउद्दीन अन्सारी यांचा सहाशे नव्वदवा उरूस आमच्या कुप कुपवाड हिंदू मुस्लिम मिळून ऐक्याचे प्रतीक असलेले ह्या लाडले मशायक बाबांचा उरूस आम्ही सर्वजण मिळून साजरा करीत आहोत. तरी ह्या उर्सानिमित्त अ, पाळणे, अ, खेळणे पाळण्याचे स्टॉल असे सर्व इथं जमा झालेले आहेत लोक आणि व्यवसाय करण्यासाठी आलेले आहेत. उरूस वाढवण्याचा त्यांचा मोठा प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. आणि ह्या उर्सानिमित्त अ, आज अ, अब्दुल कवाल कुपवाडचे यांचा कार्यक्रम होईल. तसेच अकरा तारखेला अ, आतिश मुराद यांची मोठी कवाली आहे, तरी सर्व कवाली शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. उद्या उद्या म- उरसाचा मुख्य दिवस आहे, तरी ह्या मुख्य उरसा दिवशी सर्व कुपवाड समाजातील भाविक तसेच अ, महाराष्ट्र कर्नाटकातील भाविक येऊन अ, कंदुरी करणे तसेच अ, निवद चढवणे हा अ, कार्यक्रम दिवसभर चालू असतो. आणि संध्याकाळी अ, ह्या सांगली जिल्ह्यातील नामांकित अ, कवाल यांचा कार्यक्रम होत असतो. तसेच अकरा तारखेला सुद्धा अ, महाराष्ट्रातील नामवंत कवाल आतिश मुराद यांची कवाली अ, आहे, तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.